मनपा नगर रचना विभागातील कर्तव्यदक्ष कर्मचारी अनिल जाधव यांचा सेवानिवृत्ती सोहळा. मनपाची बेचाळीस वर्षे प्रामाणिक सेवा. मनपा अधिकारी व कर्मचारी वर्गात रेकॉर्ड ब्रेक सेवा. मनपा अधिकारी, अभियंता, कर्मचारी उपस्थित. कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट आमदार राजेश मोरे हे मित्रत्व निभावण्यासाठी सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहिले. सुभाष पटनाईक यांचा खास रिपोर्ट. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अतिमहत्वाच्या नगररचना विभागात कार्यरत असणारे मनपा सेवक कर्तव्यदक्ष कर्मचारी अनिल जाधव मनपाची बेचाळीस वर्ष प्रामाणिक सेवा करून सेवानिवृत्त झाले. कल्याण डोंबिवली मनपा भवनात अनिल जाधव यांचा सेवानिवृत्ती सोहळा आनंदात संपन्न झाला. कर्तव्यदक्ष अनिल जाधव यांच्या सेवानिवृत्ती सोहळ्याला कल्याण ग्रामीणचे कार्यसम्राट आमदार राजेश मोरे हे अनिल जाधव यांचे दत्तनगरमधील परम मित्र असल्याने राजेश मोरे हे मित्रत्व निभावण्यासाठी सेवानिवृत्ती सोहळ्यासाठी आवर्जून उपस्थित राहिले होते. तसेच मनपा नगर रचना विभागातील सहाय्यक नगर रचना अधिकारी सुरेंद्र टेंगळेसह सर्वच अभियंता उपस्थित होते. अनिल जाधव यांचे कुटुंब, हितचिंतक, मित्रपरिवार, मनपा अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून अनिल जाधव यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. पाहूया Janalay Express live twenty four न्यूजच्या माध्यमातून सेवानिवृत्ती सोहळ्याचा आढावा.
सामान्य प्रशासन आणि नगररचना या विभागांचं काम केलेलं आहे. त्यांनी बेचाळीस वर्ष महापालिकेची सेवा केलेली आहे आणि आज ते नियम नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहे. त्यांच्या या एकूण प्रवासात त्यांची पत्नी, दोन मुले आणि एक मुलगी यांनी साथ दिलेली आहे. आज त्यांचा परिवार भरगच्च आहे. जावई, सुना सर्व उपस्थित आहे. अनिल जाधव यांनी आमच्या नगररचना विभागात प्रदीर्घ सेवा केलेली आहे. सेवा करताना त्यांनी नेहमी आनंदाने आणि आणि मनोभावे सेवा केलेली आहे. कधी त्यांच्या कामात अशी दिरंगाई झाली नाही किंवा त्यांनी कोणाला नाही म्हटलं नाही कामाकरता. आज ते नगररचना विभागातून सेवानिवृत्त होताना आम्हाला खरंच त्यांची उणीव भासवेल.
सर्वजण अनिल भिकू जाधव यांच्यासाठी उशीर जरी झालेला असला तरी थांबलेला, त्याच्यावरून त्याची तो कशा प्रकारचा माणूस आहे हे लक्षात येतं. खूप परिचित आहेत त्याचे. माझ्यासोबत तो स्थायी समितीमध्ये होता. जवळजवळ पंधरा वर्ष आम्ही एकत्र काम केलं. अतिशय कुटुंबवत्सल माणूस आहे. त्याची दोन्ही मुलं आणि संपूर्ण परिवार हा सुशिक्षित आहे. त्याने त्यांच्याकडे विशेष लक्ष दिलेले सगळ्यांकडे. आणि प्रत्येक विभागामध्ये काम करणारा माणूस, प्रत्येक म्हणजे मला मी सांगतो महापालिका कर्मचारी तर ओळखीचे आहेतच, पण आमच्या नगरसेवकांपैकी देखील कोणी असा नसेल की जो अनिलला ओळखत नसेल. अतिशय चांगला माणूस, कधीही कुठल्याही कामाला नकार न देणारा माणूस, कधीही बोलवा, कितीही वाजता थांबवा, काम करणार, काम पूर्ण झाल्याशिवाय जर कोणी आमचा स्टाफ पैकी आता आमच्या स्टेनो वगैरे असतात तर त्यांना घरापर्यंत सोडण्याचं काम देखील त्याने केलेलं आहे. अगदी व्यवस्थित, सुरक्षित, इतका चांगला माणूस. आज वयाच्या सोळाव्या वर्षी तो नोकरीला लागला आणि आज बेचाळीस वर्ष सर्व सेवा देऊन, महापालिकेची सेवा करून तो सेवानिवृत्त होतोय. मला त्याला त्याच्या त्याला दीर्घायुष्य आणि खूप आनंदी, जसा आहे तसाच आनंदी राहा. मला वाटतं मोरे साहेबांबरोबर तर त्यांचं त्याचे खूप चांगले संबंध, म्हणजे त्यांनी त्या वॉर्डात देखील त्याच्या जिथे तो राहतो तिथे देखील त्याचं खूप चांगलं नाव आहे. त्यांच्या इकडची खूप मंडळी आलेली आहे तिथे की त्याने असे मध्ये देखील असा कोणी नसेल की जो अनिलच्याबद्दल काही बोलेल, कधीच बोलू शकत नाही, इतका चांगला माणूस. आज आपल्या महापालिकेत सेवानिवृत्त होते, अतिशय प्रामाणिकपणे सेवा करून निवृत्त होते. मला आणि माझ्यातर्फे त्याला आणि त्याच्या कुटुंबियांना खूप खूप शुभेच्छा आणि असाच छानपैकी राहा आणि दीर्घायुष्य हो.
यांचा सेवानिवृत्तीचा सोहळा इथे आपण आयोजित केलेला आहे. त्यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमामध्ये त्यांचे कुटुंबीय आणि विशेष करून आज त्यांच्या जवळचे आणि आपल्या सगळ्यांचे लाडके पूर्वीचे नगरसेवक आणि आत्ताचे आमदार राजेश मोरे साहेब आलेले आहेत, इंगळे साहेब आहेत, आमच्या नगररचनाकार स्टाफ तर आहेच, शिवाय त्याच्यावर जे प्रेम करणारे आहेत ते वास्तुविशारद आणि आमच्याकडे जे काही नगररचना संबंधित जेवढे काही कामं असतील त्या संदर्भातले अनुषंगिक सर्व व्यक्ती आज इथे आवर्जून हजर राहिले. तर याच्यावर मला एक गोष्टीची आठवण होते की अनिल हा सतत हसतमुख चेहरा असलेला, झी मराठी चेहऱ्यावरती जसा भाऊ कदम आहे तसा हा आमचा नगररचना विभागातला हा भाऊ कदम आहे. याच्याकडे पाहिल्यानंतरच पहिले माणूस हसतो आणि तो हसला की समजायचं सगळं काम व्यवस्थित होणार.
कोणत्याही साहेबाच्या दरवाज्यावर तो असला तरी त्याला त्याच्याशी बोललं तर आपल्याला बरं वाटतं. साहेब किती जरी गरम असलं तरी हा बिचारा बाहेर आल्यानंतर हसतो. बाकीच्या सगळ्या गोष्टींची, त्याच्या कामाची जी काही पद्धत आहे ती तुम्हाला सगळ्यांना माझ्यापेक्षा जास्ती प्रचलित आहे. त्या पद्धतीने अशा हसतमुख चेहऱ्याला आज आपण इथनं एक विदाई देतोय आजच्या दिवशी. आणि बेचाळीस वर्ष सेवा करणं हा काही जोक नाही, तेही महापालिकेत. आणि महापालिकेत सेवा करताना हा <laughs> आता एक चांगली गोष्ट आहे, मोरे साहेब आमदार झाले आहेत, मोठ्या सदनात बसणार आहेत.
ते पण कल्याण महापालिका, पण कल्याण.
आमच्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची तुमच्या पद्धतीने चांगली काळजी घ्या आणि आमच्याकरता चांगली गोष्टी तुम्ही तिथे घडवा. आणि अनिलचा जसं सपोर्ट केलाय तसं सर्व आमच्या महापालिकेतल्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांच्या बाजूने सपोर्ट करा. अनिलच्या सर्व कुटुंबियांना देखील अशा प्रकारचं कौटुंबिक नेतृत्व मिळालंय हे त्यांच्यासाठी भाग्याचं आहे. काही विनोदाचे भाग असतील ते बाजूला ठेवा, पण कर्ता आणि कुटुंब प्रमुख जर ज्या घरामध्ये असा असेल त्या घरामध्ये मला वाटत नाही बाकीच्या कुठल्या गोष्टी लवकर लवलेश त्यांच्यामध्ये संकटाच्या किंवा आनंदाच्या या सगळ्या एका गोष्टीच्या विगुणातनं येत असेल. तर त्याला त्याच्या भावी आयुष्यासाठी माझ्यातर्फे, माझ्या सर्व स्टाफतर्फे आणि त्याच्या सर्व सहकाऱ्यांतर्फे आम्ही हसून निरोप देत आहोत त्याच्यासारखाच. आणि त्या पद्धतीने त्याचं सुखाचं, समृद्धीचं आणि त्याचं तब्येत आणि त्याचे जे काही आता त्याचे ज्या काही गोष्टी करता त्याला वेळ द्यायचा असेल तो त्याला मिळवा, ही अशी माझी अपेक्षा व्यक्त करतो आणि तुमच्या सर्वांच्या वतीने त्याला आनंदाने निरोप देतो. धन्यवाद.
माझे सहकारी, बांधकाम व्यावसायिकमधले सगळे व्यावसायिक आणि पत्रकार बंधू, तसेच घाणेकर, पाठक साहेब, आज आपण इथे उपस्थित झालो आहे अनिल जाधवच्या निवृत्ती सोहळ्यासाठी. आपली उपस्थिती पाहून आपल्या लक्षात येईल की अनिल जाधववर प्रेम करणारे लोक किती आहेत. पण अनिल जाधवचं कामच असं आहे, जसं आता केदार साहेबांनी सांगितलं की त्याच्याकडे पाहूनच सगळ्यांना हसू येतं, सगळ्यांच्या चेहऱ्यावर हास्य निर्माण होतं आणि जो आमच्याकडे रागाने येणारा माणूस जो असतो तो तिथेच शांत होऊन आमच्या केबिनमध्ये येत असतो. त्यामुळे म्हणजे सर्वांपेक्षा, कारण माझ्याकडे तो दोन वर्ष आहे आणि माझी माझी देखभाल तर तोच करत होता. माझ्या केबिनच्या बाहेर राहून तो बरोबर सगळ्यांना शांत करून सगळ्यांना माझ्या केबिनमध्ये सोडायचा. त्यामुळे आता माझ्या डोक्याला जास्त ताप होणार आहे कारण अनिल जात नाही. आणि खरंच म्हणजे दोन वर्ष एवढं चांगलं काम केलं की कधी मला त्रास झाला नाही. उलट म्हणजे तो मला काही शिकवायचा, साहेब हे असं करू नका, हे असं करा, अशा गोष्टी मला तो सांगायचा. आणि पहिल्यापासून मला म्हणजे त्याच्याबद्दल आदर होता, कारण आता माझ्या दोन वर्षच तो माझ्याकडे होता.
पण पूर्वी पण मी टाउन प्लॅनिंगला असताना जेव्हा तो स्टँडिंगला होता तेव्हा बरेच टाउन प्लॅनिंगचे विषय आणि स्टँडिंगला किंवा महासभेला विषय असतातच, तेव्हा पण मला लगेच काय लागलं की तो स्टँडिंगमध्ये किंवा महासभेतला असं असेल तेव्हा तुम्हाला ती कल्पना द्यायचा की हे साहेब असं असं आहे, तुम्हाला बोलवलंय, तुम्हाला हे केलं, आणि लगेच सांगायचा की तुम्ही इकडे जा तिकडे जा, कारण मी अगोदर डोंबिवलीला होतो आणि कल्याणचा एवढा ऑफिस हे सगळं फार मला माहिती नव्हता. जेव्हा मला इथे यायला लागायचं तेव्हापासून मला सहकार्य अनिल जाधवनी केलेलं आहे आणि आता शेवटी सुद्धा तो माझ्याकडे आला, त्यामुळे मला नक्कीच त्याचा अभिमान वाटतो. आणि एवढी बेचाळीस वर्ष त्यांनी जी सर्व्हिस केली, खरंच चांगली सर्व्हिस. आज कोणी तुम्ही विचारा त्याच्याबद्दल कोणी वाईट बोलणारा माणूस नाही. ज्याचा त्यांनी जेवणाचा प्रोग्राम ठेवला तर इतकी गर्दी होती की अगदी लहान म्हणजे सगळ्या कर्मचारी वर्गापासून इतका कर्मचारी वर्ग त्याच्या जेवणाचा तो त्यांनी जो प्रोग्राम ठेवला होता तेव्हा त्या दिवशी आले होते. त्यामुळे एवढा हसतमुख राहणारा, सगळ्यांना हसत ठेवणारा, सगळ्यांशी मिळजुळी राहणारा आपल्या अनिल जाधव आज नक्की निवृत्त होते. त्यामुळे खरंच थोडं काय होणार पण भावना तर माझ्या तर दुखावल्यात, नो डाऊट, कारण माझ्यासोबत जातो आणि माझी सगळी अगदी म्हणजे सकाळी दहा वाजता येणार, मी दहा वाजता नाही आलो की लगेच परत फोन करणार, साहेब मॅडम आलेत या लवकर, इथून मला फोन करायचा तो. मॅडमनी बोलवलं की लगेच तुम्हाला सांगायचं साहेब मॅडम आले तर तुम्ही लवकर या, एवढ्यापासून म्हणजे तो दखल घ्यायचा माझी. त्यामुळे अनिल तू गेल्यानंतर खरंच आम्हाला म्हणजे मला तरी दुःख होणारच आहे, पण असो हा एक नियत वयोमानानुसार निवृत्ती सगळ्यांना घ्यायची असते, पण त्यातल्या अनिलला ही जी निवृत्ती घेतली, बेचाळीस वर्षाची सेवा करून घेतलं आणि त्याच्यामध्ये त्याला कुठलाही त्रास झाला नाही, आरोग्य म्हणा काय म्हणा, ही सुद्धा एक अभिमानास्पद गोष्ट आहे, कौतुकास्पद गोष्ट आहे. आणि बेचाळीस वर्ष सर्व्हिस म्हणजे खरंच जोक नाही आहे, एवढी वर्ष सर्व्हिस करणं सर्व्हिस करणं हा एक महत्त्वाचा भाग आहे. आणि त्याबद्दल अनिलला माझ्या पुढच्या आयुष्यासाठी नक्कीच शुभेच्छा आहेत. आणि अनिलला तुझ्या कुटुंबियाने जी काय साथ दिली त्याबद्दल सर्व कुटुंबाचे धन्यवाद. राजेश मोरे साहेब त्याच्यासोबत पहिल्यापासून आहेत, आजही त्याच्या निवृत्ती आले आहेत, त्यामुळे राजेश मोरे साहेब तुमचंही अभिनंदन आणि तुमचंही कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. आज तुम्ही इथे आलात, उपस्थित राहिलात, असेच आशीर्वाद त्यांच्या मागे जसे ठेवलेत तसेच आमच्या मागे ठेवा, जसं केदार साहेबांनी ठेवले सांगितलंय, तर तुमचंही आमच्यावर लक्ष असू द्या आणि सगळ्यांच्या निवृत्ती व्हायला तसेच असेच या या पद्धतीने, कारण आता पुढे निवृत्ती सगळ्यांचे सुरू होणार आहेत, एक वर्षात सगळेच रिटायरमेंट सुरू होणार आहे, तर सगळ्यांसोबत असेच या, असेच उपस्थित राहा, हीच सदिच्छा व्यक्त करतो. अनिल जाधव तुलाही पुढच्या आयुष्यासाठी आरोग्यासाठी शुभेच्छा, धन्यवाद.
जाधव साहब आए हैं क्या? बोला अरे साहब आज साहब वो टेंशन में है, आज आप आओ मत, लेट आओ. जाधव जी साहब आए क्या? साहब आज ना आपका काम कड़क हो जाएगा, अपना फी लेटर आप साइन करके ले लो. मैं आप ही करा दो ना. नहीं नहीं साहब आप आओ क्या, साहब को अच्छा लगेगा आप आएगा.
ऐसे फ़ोन हम लोग सुबह सुबह करते हैं क्योंकि साहब को फ़ोन हम करते नहीं जनरली, और उतना रिस्पॉन्स देने वाला आदमी कॉरपोरेशन में बहुत सारे हैं, बट उसमें से एक ये है. और एक्चुअली मेरी इनकी दोस्ती तो बहुत पुरानी है, दो हज़ार चौदह पंद्रह से ऐसा मैं समझता हूँ. जब ये शेड़के साहब के टाइम पे, जब सेल्वी साहब टाउन प्लानर थे, तभी इनका वहाँ पे बदली हुआ था और लगे फिर अपनी दोस्ती हो ही गई थी. और is always smiling, जैसा सबने कहा कि हमेशा हंसते रहते हैं, वो एक अच्छी बात है और वो सब में नहीं रहता, बट then अपने जादों में तो ये है. uh, मुझे एक चीज़ और लगती है कि ये काफ़ी यंग लग रहे हैं, तो थोड़ा चेक चेक करो कि एक्चुअली छप्पन है कि अट्ठावन है कि कितना है. और कॉरपोरेशन में फोर्टी टू इयर्स मतलब it's a big thing, बहुत बड़ी बात है ये. बट इन्होंने किया और हंसते खेलते किया और आज भी हंस रहे हैं, तो इनको बहुत सारी मैं शुभकामनाएं देता हूँ. और मुझे ऐसा लगता है कि और भी काफ़ी पोटेंशियल है, कहीं बाहर भी काम कर सकते हैं. वैसे भी बहुत सारे लोग हमारे कॉरपोरेशन में रिटायर होकर वापस आते ही हैं कॉरपोरेशन में, बट अगर ये चाहेंगे तो we will definitely, हम लोग इनको सपोर्ट भी करेंगे अगर कुछ और चाहिए होगा तो. Thank you.
आज सेवानिवृत्ती निमि निमित्तानं अनिल जाधव यांच्या या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उपस्थित कल्याण ग्रामीणचे आमदार आदरणीय राजेशजी मोरे साहेब, त्याचबरोबर नगररचना विभागाचे सहाय्यक संचालक आदरणीय सुरेंद्रजी टेंगळे सर आणि संपूर्ण कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील सर्व अधिकारी कर्मचारी आणि त्यांचा संपूर्ण परिवार आणि आप्तेष्ट मित्र नातेवाईक परिवार आपले सर्व मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. नियत वयोमानानुसार बेचाळीस वर्ष कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची त्यांनी सेवा केली आणि ही सेवा करत असताना, महापालिकेची सेवा करत असताना त्यांच्यात एक उत्कृष्ट असा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून तो काम करतोय आणि त्याची पावती म्हणून आज आमदार साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, हे आपण आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे. कारण कल्याण डोंबिवली महानगरपालिका डोंबिवलीमध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पूर्णाकृती पुतळा आहे, तर त्या पूर्णाकृती पुतळ्याच्या पाठीमागे जे काय बरंचसं काय काम काम जे होतं, राजेश मोरे साहेबांचं तर खूप मोठं योगदान आहे, परंतु त्यांच्या सा-, त्यांच्यासोबत एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आदरणीय अनिल जाधव साहेब यांचं देखील मोठं काम आहे आणि म्हणून तो पूर्णाकृती पुतळा डॉ-, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती ब-, पुतळा त्या ठिकाणी थाटलेला आहे. आणि या सामाजिक कार्यामध्ये काम करत असताना
ते काम मी ते काम मी केलंय.
त्याबद्दल आपले देखील धन्यवाद. परंतु, अ, सुरुवात जी मुहूर्त ते आता त्यांच्या, अ, भाषणामध्ये नंतर ते नमूद करतीलच, परंतु सुरुवात काय केली त्यांनी तर हे नमूद मला करायचं होतं म्हणून मी ते थोडक्यात आपल्याला सर्-, सर्वांना मी शेअर करतोय. कारण कसं असतंय, आपण प्रत्येक एका घटकामधून नोकरी लागणं मह-, जेवढं महत्वाचं आहे, कारण ती नोकरी टिकवणं ते त्याच्यापेक्षा म्हणजे भयानक आहे. आणि बेचाळीस वर्ष सेवा करणं हे आजच्या ह्या घडीमध्ये, आणि ते पण आता उल्लेख देखील झाला कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये बेचाळीस वर्ष सेवा केली, कारण आपण एका घटकातून आलेलो आहोत, एका आपण घटकातून आलेलो आहोत आणि त्या आलेल्या घटकामधून एक आपलं देखील काही सामाजिक कार्य किंवा सामाजिक देणं त्या समाजासाठी आपलं असतं. म्हणून त्या आलेल्या घटकासाठी आपण आपल्या नोकरीतलं दहा टक्के जी काही रक्कम असते ती ते आपल्या सामाजिक कार्यासाठी ती खर्च करायची असते. आणि हा त्यांचा, अ, बऱ्याचशा जवळून मी ते अनुभवलेला आहे, कारण त्यांची जी सेवा जरी ते, अ, चतुर्थ श्रेणीमध्ये जरी ते सेवा असतील, सेवा करत असतील, परंतु त्यांचा जो दान पारमितेचा जो हेतू आहे तो खूप सुंदर, कारण ज्या ज्या ठिकाणी मी अनुभवलेला आहे, कारण थोडं ना काय माझ्या वस्तीत जेवढं काय मला ते द्यायचंय सामाजिक कार्यासाठी त्यांचा तो देण्याचा एक महत्वाचा भाग म्हणून, अ, या ठिकाणी मी नमूद करतो. आज, अ, सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मोठ्या संख्येनं जरी या ठिकाणी आपण तर बेचाळीस वर्षाचा जो उत्कृष्ट त्यांची जी सेवा महापालिकेसाठी त्यांनी दिलेली सेवा आहे.
येतो वाटतं काय ते सेवानिवृत्तीला.
ते सेवानिवृत्त
नगरसेवक असताना सुद्धा आलो नाही, पण अनिल जाधव असलेला प्रेम आणि जाधव कुटुंबावर सर्वांना असलेलं प्रेम आमच्या दत्तनगरवासियांचं माझं माझी एकोणीसशे पंच्याण्णवपासून अनिल जाधव साहेबांची ओळख म्हणजे आज चोवीस एकोणतीस वर्ष झाली आणि एकोणतीस वर्ष तशीच्या तशी दोस्ती आहे, तसंच प्रेम आहे, तसं आम्ही एकत्र राहतो. सगळीकडे फिरायला जातो, कुठे काय करतो ते सांगणार नाही, कारण आमचा वरिष्ठ हा अनिल जाधव आणि हरिबाबा माऊली इथे सर्वजण आपले या महापालिकेचे सन्माननीय अधिकारी टेंगले साहेब, केदार साहेब आणि सर्व मान्यवर अधिकारी बसलेले आहेत. माझे मित्र डॅमी आणि म्हणजेच प्रशांत दुनाके इथे बसलेले, मी बघत होतो लांबला, तो माझ्याकडे बघत होता, कारण तो सतत मला फोन करत होता. मनोज मनोज पण बसलेला आहे की राजेश तुलाच मतदान आहे माझा, म्हणजे एवढी माझी दोस्ती आहे. नाही तुझं काय सांगणार नाही मी, पण ते सर्वांना माहिती तुझं माझं काय ते असो. आणि सर्व मान्यवर इथे बसलेले आहेत, माझे दत्तनगर वासीय बसलेले आहेत आणि सर्व अधिकारी, सर्वांची नावं घेत नाही, वेळ होणार आहे, कारण मी महापालिकेत दोन हजारपासून नगरसेवक आहे, तुमच्याबरोबर सतत राहिलेलो आहो. आणि पंच्याण्णवपासून ओळख, दोन हजारला नगरसेवक झालो. अनिल जाधवचे अतिशय चांगले जवळचे संबंध झाले. आमच्या दत्तनगरमध्ये आंबेडकर समितीचा अनिल हा अध्यक्ष आहे आणि मी त्याचा सदस्य आहे. आणि आम्ही सतत कार्यक्रम असतील, आंबेडकर जयंती असेल, गणपती उत्सव असेल, नवरात्र उत्सव असेल, अनेक वर्षभर आम्ही कार्यक्रम राबवत असतो आणि आम्ही सर्व एक कुटुंब आहे दत्तनगरवासी.
आणि अनिलचा हा सेवानिवृत्तीचा कार्यक्रम ठीक असेल, पण त्याला आपल्याला वेगळ्या शुभेच्छा द्यायच्या की सेवानिवृत्ती झाल्यानंतर पुढे पुढे काय करायचं, आपण फिरायला तरी किती जाणार, कुठे काय करणार, मग काहीतरी कामधंद्यात पडलं पाहिजे माणसाने, तेव्हा कुठेतरी तब्येत चांगली राहते. कारण कामधंद्यात राहिल्यानंतर सतत शरीराला आपण चालना दिली तर शरीरही चांगलं राहतं आणि त्यांनी त्याला जोडी मिळते घरात, आणि त्याचं कुटुंब, त्याचा जावई हा संपूर्ण परिवार अतिशय चांगला आहे. आज अनिलच्यासाठी उलट मी आलो हे माझं भाग्य आहे. कारण आम्ही सर्वजण साहेब, आम्ही सर्व एकत्र असतो. आमचा हा दत्तनगर एक आमचा कुटुंब आहे. आम्ही कधीच आम्ही वेगळा समजलो नाही, आम्ही कधीच वेगळा समजलो नाही. म्हणजे माझं जे घरचे संबंध आणि तेही मला घरचं समजतात. आमची वर्षालाही एक ट्रीप असते, चाळीस पन्नास आम्ही सर्व दत्तनगरचे वासी असतो. कुठेही असलो तरी ती चार चाळीस जणांची चाळीस पन्नास जणांची आमची ट्रीप दहा बारा दिवसासाठी. कुठेही एकत्र जेवण भोजन करायचं असेल तर आम्ही हाच कुटुंब, हा कधीच आम्ही वेगळं पण दाखवला नाही. म्हणून असा हा कुटुंब. अनिलला मी एवढंच सांगू सांगतो, आणि वहिनी पण आहे आमची, ताई भगिनी जी आहे, की काही कुठल्या आता शुभेच्छा सेवानिवृत्ती म्हणजे हा खरं तर टेन्शनचा काम आहे, हा खुशीचा काम नाही साहेब. कारण आपण महापालिकेत बेचाळीस वर्ष जेव्हा आपण सेवा करतो, त्याच्या लग्नाला पण झाले नसेल बेचाळीस वर्ष ना, झाले का? बरोबर ना? मग बेचाळीस वर्षाचा सहवास सोडताना किती दुःख होत असेल, बरोबर ना? मग लग्नाला पण नाही झाले एवढी वर्ष. म्हणजे बेचाळीस वर्ष सतत मला नाही वाटलं वाटत असेल की कधी त्या अधिकाऱ्यांना त्यांनी कधी त्रास दिला असेल. आता मी बघितलं, ऐकलं असेल, केदार साहेब पण बोलत होते की जसं आपण जी चोवीस तासचं भाऊ कदम आणि एक सतत हसत राहणारा हा अनिल. आणि टेंगले साहेबांनी पण भाऊ कोण सांगितलं की जास्त करून मला टेन्शन होणार की आता कोण तिथे त्याच्या जोडीला असेल की बाबा येणाऱ्या व्यक्तीला थंड करण्याचं काम, कारण नगर रचना म्हणजे एकदम टेन्शनचंच काम असतं. सतत गरम झालेलीच असतात घेऊन ना, फाईल माल सही करा, फाईलवर सही करा, फाईलवर सही करताना ती तपासली पाहिजे, व्यवस्थित नोटिंग केली पाहिजे. पण आम्ही काय, मी पण असतो ना साहेब, करा सही चला, पण ते करत असताना अधिकाऱ्यांनाही टेन्शन असतं, कारण अनेक प पैलू असतात बाहेर ना, काही चुकीचं होऊ नये म्हणून. पण अनिल आमचा हा अतिशय जवळचा आहे, तुम्ही सर्वांनी त्याच्यावर प्रेम केला, त्या निमित्ताने मी तुमचं कल्याण महापालिकेच्या सर्व अधिकारी वर्ग असेल, कामगार असेल, त्याचे नातेवाईक असेल, सर्वांचा मी मनापासून त्यांना आभार, त्यांचा आभार मानतो. आणि त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी मगाशी कोणीतरी बोलला की हां आपले बिल्डरच होते वाटतं, मगाशी गेले का ते आर्किटेक्ट आहेत का, की ज्याला काय गरज लागेल तर आम्ही आहोतच, तुम्ही पण आहात, आम्ही पण आहोत.
आर्किटेक्ट पांडे पांडे साहेब.
आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे, कुठेतरी सहकार्य सर्वांनाच केलं पाहिजे, अनिलच नाही, जेवढे जेवढे सेवानिवृत्त होते. मी आता बघतो साहेब, आपण कधी कधी डी सी बी पण काही पोलीस खात्याचे अधिकारी जेव्हा निवृत्ती होतात ना, तर मोठ्या मोठ्या खात्यात त्यांना सर्व्हिस मिळते तिथे, आणि ते सर्व्हिस केली पाहिजे, तेव्हा आपला शरीर चांगला राहील, असं माझं सर्वांना मार्गदर्शन असेल. आज मी अनिलला शुभेच्छा देतो आणि आमची जोडी हमेशा अशीच राहणार आहे. म्हणजे तो सेवानिवृत्त झाला का किंवा नाही झाला का, ते आम्ही एकत्र जाणार आहोत, एकत्र फिरणार आहोत सगळीकडे. पुढच्या काही केदार गोष्टी सांगत नाही काय केल्या त्या, पण त्याला मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. सर्व संकटात सुखात खुशीमध्ये हो आता आणि अतिशय सच्चा प्रामाणिक आणि प्रामाणिक, कोणाच्या ह्याच्यात लुडबुड नाही, हा कोणाच्या लुडबुड नाही, काय नाही काय नाही, आपलं काम भलं. आणि मला नाही वाटत त्यांनी काहीतरी खाडे केले असेल महापालिकेत. साहेब रेकॉर्ड आहे, बातमी द्यायला हरकत नाही.
बेचाळीस वर्षामध्ये साहेब दोन युनियनमुळे खाडे झाले.
बस बेचाळीस वर्षात दोनच खाडे.
बेचाळीस वर्ष
आणि साहेब वेळेवर ना महापालिका असतो ना, नको नको साहेब मला जायचं महापालिकेत, चहा पर्यंत दोघी चहा पिऊ, नाही ना साहेब वेळ झाली, साहेब लोक आहे, म्हणजे असं असलेला हा प्रामाणिक.
युनियन युनियन
चला साहेब.
अनिल यांचा सत्कार.
मी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये मी बेचाळीस वर्ष सर्व्हिस केली. त्या बेचाळीस वर्षाच्या सर्व्हिसमध्ये एवढं काही मी डिपार्टमेंट फिरलो, पण सगळ्यात जास्त प्रेम हे मला मोरे साहेब म्हणा, टेंगळे साहेब म्हणा, सगळे आमचे केदार साहेब म्हणा, पाटील साहेब, सगळ्यांनी माझ्यावरती भरभरून प्रेम केलं. आणि साहेब मी जेव्हा इथे आलो त्यावेळेस मला असं वाटायचं, मोरे साहेबांनीच माझी बदली केली होती, आपल्या राजेश मोरे साहेबांनी. तर एवढ्या मोठ्या मोठ्या फायली बघितल्यानंतर मी घाबरलो, कारण माझं शिक्षण फार कमी आहे. आणि मी विचार केला, अरे हे कसं काय हे करायचं. पण मोरे साहेब मला बोलले की अनिल तू इथंच जायचं, आणि त्यांच्यामुळं आज मी इथं सतरा वर्ष काढली. आणि त्यांच्यामुळे सतरा वर्ष काढली असंही झालं साहेब, पण मी कुठचीही अशी चूक केली नाही की मोरे साहेबांनी त्याच्यामध्ये काहीतरी त्यांना अधिकारी बोलतील किंवा काय नाही. आता एवढं सगळ्यांनी मला प्रेम दिलं साहेब, मी खरोखर माहीत थोडंसं म्हणजे मी एवढे दिवस खुश होतो, पण आता थोडंसं मला असं वाटतं की साला एक दुरावा असा म्हणजे असं बोलावं वाटतंय साहेब, पण मी कधी काय मध्ये माईक हातात घेतलं ना काय, हे पहिल्यांदा आहे माझं. त्याच्यामुळं साहेब इथे माझी मुलगा आलेला आहे, माझा छोटा मुलगा आहे, माझी सूनबाई आहे, माझे जावई आहेत, माझी मुलगी आहे, माझा मोठे बंधू आहे आणि माझे मोठे भाऊजे आहेत, ते आजारी आहेत. तुम्हाला सांगितलं त्यांची मिसेस इथं आलेली आहे साहेब. मी एक ओळख करून दिली तुम्हाला. आणि साहेब असंच माझ्यावरती प्रेम राहू द्या. मी जरी रिटायर जरी झालो तरी साहेब मी अधूनमधून तुमच्याकडे येणारच, त्याच्याबद्दल तुम्हाला त्रास देणार पांडे साहेब, अधूनमधून मी येणार आणि तुम्हाला लोकांना त्रास देणार नाही.
मेन ओळख करून द्यायची राहिली.
हा माझी मिसेस आहे. आणि साहेब साहेब एक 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 गोष्टीची खंत वाटते का हिने मला एवढी साथ दिली का हिसाबाच्या बाहेर, फक्त हिला मी कुठं फिरवली नाही एवढंच वाईट वाटतं. मित्र आलेले आहेत, आमचे कार्यकर्ते सगळे माझे जोडीदार वगैरे इथं आलेले आहेत, सगळ्यांचं मी शुभेच्छा करतो. आणि जेवढं मला प्रेम दिलं, खरोखर मी एवढा भाग्यवान आहे की ह्या डिपार्टमेंटमधून असं व्यवस्थित रिटायर होतोय साहेब, हे माझं भाग्य आहे आणि मी खुश आहे. मी काय म्हणजे असं हे नाही की मी साहेब खुश आहे. आणि सगळ्या सगळ्या गोष्टी की माणसाला काय काय माणसाला असे पैसे लागतात किंवा हे लागतात साहेब, असं माझ्या म्हणजे तुम्हाला सांगतो साहेब, मला असं कधीच वाटलं नाही. कारण का साहेब, आमचं कुटुंब गोंत्यावरती झोपणारी आम्ही माणसं, आणि आजही साहेब गोंत्यावरती झोपायची वेळ आली तरी आम्ही झोपू शकतो. एवढं पैसे आले काय आले सगळ्या सगळ्या गोष्टी होतात. पण साहेब ज्यांनी गरिबी सोसली त्याला ह्या गोष्टीची ही झळ असते. आपण गरिबीतून साहेब आम्ही फार ह्याच्यात आलोय. धन्यवाद. साहेब इथे सागरला अमितला बोला.
घेतला तुझा व्हिडिओ, घेतला व्हिडिओ.
घेतला मी, घेतला. हे फोटो
सगळ्या काकांनी इथेच बघा.